मेथी मूगवडी या नावामुळे आपल्याला लगेच कळून गेले असेल की मूग डाळीमध्ये मेथीची भाजी मिसळून या वड्या मी केलेल्या आहेत. या मेथी वड्या तयार करण्यासाठी मी आदल्या दिवशी मेथीची भाजी निवडून व तोडून घेतली व नंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून एका जाळीच्या टोपलीमध्ये काढून घेतली. ज्यावेळी मेथीची भाजी स्वस्त असते त्यावेळी ही भाजी आपण निवडून तोडून व स्वच्छ धुवून घरामध्ये कापडावर फॅनखाली वाळवून मुगवडीसाठी वापरू शकतो. मेथीच्या भाजीतील पाणी पूर्णपणे निथळून गेलेले आहे. आता ही भाजी मी एका सुती कापडावर पसरवून घेतली आणि रात्रभर ही भाजी या कापडावर अशीच फॅनखाली ठेवून दिली. दुसरे दिवशी सकाळीच 4 वाजता मुगाची डाळ जी मी बिना सालीची घेतलेली आहे ती 3 ते 4 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, जेणेकरून डाळीला लागलेली सर्व पावडर निघून जाईल. शक्यतोवर अनपॉलिश डाळींचाच वापर आपण केला पाहिजे. ही डाळ आता पूर्णपणे स्वच्छ झालेली आहे. ही डाळ स्वच्छ झालेली झाकण ठेवून 3 तासासाठी मी भिजण्यासाठी बाजूला ठेवली. 3 तासापेक्षा जास्त वेळ ही डाळ भिजवायची नाही, कारण इतर डाळींच्या तुलनेमध्ये भिजल्यानंतर या डाळीमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते. डाळ स्वच्छ झालेली आहे, झाकण ठेवून बाजूला ठेवली. आता कापडावरील मेथीची भाजी चांगली कोरडी झालेली आहे. जोपर्यंत डाळ भिजत आहे तोपर्यंत मी ही सर्व मेथीची भाजी चांगली बारीक कापून घेतली. ही मेथीची भाजी जरा चांगलीच बारीक कापावी, म्हणजे मुगवड्या करताना लहान लहान मुगवड्या करता येतात. भाजी जर मोठी असेल तर mugvadi देखील थोडी मोठी करावी लागते. आता ही बारीक चिरलेली मेथीची भाजी मी एका टोपलीमध्ये काढून घेतली. 3 तासानंतर बघितले तर मूग डाळ चांगली भिजलेली आहे. बोटाने तोडून बघितले तर डाळ लवकर तुटत आहे. ही भिजलेली डाळ मी एका चाळणीमध्ये काढून घेतली व डाळीतील सर्व पाणी निथळेपर्यंत बाजूला ठेवले. डाळीतील सर्व पाणी निथळून गेल्यानंतर ही डाळ मी एका सुती कापडावर टाकून पातळ अशी पसरवून घेतली. मुगाची डाळ भिजल्यानंतर या डाळीला ओलावा जास्त प्रमाणामध्ये राहतो. ज्यावेळी मिक्सरमधून आपण ही डाळ बारीक करतो त्यावेळी आपले मिश्रण पातळ होते, त्यामुळेच ही डाळ अशा प्रकारे सुती कापडावर टाकून घरामध्ये फॅनखाली पसरवून घ्यायची.
आपण बघू शकता डाळ पसरवत असताना ही डाळ माझ्या हाताला चिकटलेली आहे. थोड्या वेळानंतर परत ही डाळ मी हाताने त्याच ठिकाणी पसरवून घेतली. अजून थोडा ओलावा डाळीमध्ये होता. ज्यावेळी ही मूग डाळ हाताला चिकटत नाही म्हणजे डाळीतील पूर्ण ओलावा निघून गेलेला आहे. आता सर्व डाळ मी जमा करून घेतली व नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी थोडे फिरवून जरा जाडसर बारीक करून घेतली. मिक्सरच्या भांड्यातील जाडसर बारीक केली डाळ मी एका मोठ्या टोपल्यामध्ये काढून घेतली व अशाच प्रकारे सर्व डाळ थोड्या प्रमाणामध्ये बारीक करून टोपलीमध्ये काढून घेतली. आपण बघू शकता डाळीचे मिश्रण कशा प्रकारे किंचित थोडे जाडसर आहे व हे डाळीचे मिश्रण पातळ देखील झाले नाही. सर्व डाळ आता मी बारीक करून घेतलेली आहे. आता या डाळीच्या मिश्रणामध्ये मी बारीक चिरलेली मेथीची भाजी घातली. ही चिरलेली मेथीची भाजी व बारीक केलेली मुगाची डाळ चांगली मिक्स करून घेतली. ओली मेथीची भाजी मिश्रणामध्ये टाकल्यानंतर हे डाळीचे मिश्रण पातळ होते, परंतु मेथीची भाजी व डाळ दोन्ही मी सुती कापडावर टाकून फॅनखाली कोरडे करून घेतलेले आहे. या मिश्रणामध्ये आपण तिखट, मीठ व जिरे पावडर देखील घालू शकता. हातामध्ये मिश्रणाचा बारीक गोळा घेऊन अंगठ्याच्या साहाय्याने लहान लहान मुगवड्या मी स्टीलच्या ताटामध्ये तयार केल्या. स्टीलच्या ताटामध्ये आपण या मुगवड्या घरामध्ये बसून आरामात करू शकतो. तसेच आपण या मुगवड्या मेन कापडावर देखील करू शकता. अशा प्रकारे सर्व मिश्रणाच्या मेथी मुगवड्या मी 5 ताटामध्ये करून घेतल्या व नंतर सर्व मुगवड्या ताटामध्ये मी उन्हामध्ये ठेवल्या. एका दिवसामध्ये बघा mugvadi किती छान वाळलेली आहे. 2 दिवसानंतर मेथी mugvadi बोटाने तोडून बघितले तर पटकन तुटते. आपण मुगाची डाळ अगदी बारीक केल्यास अशा प्रकारच्या खरपूस मुगवड्या होत नाहीत व मुगवड्या शिजण्यासाठी वेळ देखील जास्त लागतो. ज्यावेळी भाजीला काहीच नसते त्यावेळी या मुगवड्याची आपण सुकी भाजी, रस्सा भाजी, बटाटा वडी, वांगी वडी शिवाय कढीतील मुगवड्या अशा प्रकारच्या भाज्या करू शकतो. या व्यतिरिक्त कुठली भाजी आपण या मुगवड्याची करता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. 2 ते 3 दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर सर्व मुगवड्या छान छान वाळून झालेल्या आहेत. आता ह्या सर्व मुगवड्या मी एका ताटामध्ये काढून घेतल्या व नंतर स्वच्छ व कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवल्या. 1 ते 2 वर्ष ह्या मुगवड्या चांगल्या टिकून राहतात. आपण बघू शकता किती छान खरपूस ह्या मुगवड्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्हाला जर माझी recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील.